Anuprita, तिचे मिसी आणि कूपर. Anuprita Kelkar माझी एक छान सुस्वभावी लहानशी मैत्रीण पुण्यात होती. आता अशोक नेगी या उमद्या तरुणाशी लग्न करून मिसेस नेगी झाली आहे. हिमाचलच्या किन्नौर जिल्ह्यामध्ये राहते. सहा महिने पुण्यात आणि सहा महिने हिमाचल. लय भारी की नाही? तर तिच्याकडे एक बीगल कुत्र्यांची ॲडॉप्टेड जोडी आहे. पुण्यात आलेली असताना तिची मुलाखत घ्यायला गेले. कुत्रे बघितले, अतिशय सुंदर आहेत, मस्त वाटलं. साहजिकच अनुप्रिताची मुलाखतही खूप सुंदर झाली. अनुप्रिता डेव्हलपमेंट सेक्टरमध्ये काम करते. दोन हजार वीस एकवीसमध्ये बेंगलोरमध्ये असताना तिनं एक कुत्रा ॲडॉप्ट केला आणि लग्न झाल्यानंतर ती जेव्हा किन्नौरला जायला निघाली तेव्हा आणखी एक कुत्रा ॲडॉप्ट केला. फ्रीगल ऑफ इंडिया नावाच्या एका एन जी ओकडून तिनं हे कुत्रे दत्तक घेतले. बीगल जातीचे कुत्रे मुख्यत्वे करून औषधांच्या टेस्टिंगसाठी वापरले जातात. लॅबॉरेटरीमधलं त्यांचं काम संपलं की त्या कुत्र्यांना रेस्क्यू करायचं आणि ॲडॉप्शनसाठी उपलब्ध करून द्यायचं हे या एन जी ओचं काम आहे. यापूर्वी असं होत असे की तिथेच पिंजऱ्यामध्ये हे कुत्रे तह हयात ठेवले जायचे, त्यांची संख्या वाढायची आणि पूर्णपणे बंदिस्त आयुष्य ते जगायचे. फ्रीगल ऑफ इंडिया या एन जी ओनं त्यांना विनंती केली की तुमचं टेस्टिंगचं काम झालं की कुत्रे तुम्ही आम्हाला द्या, आम्ही त्यांचं पुनर्वसन कसं करायचं ते पाहतो. जे या पॅथॉलॉजिकल टेस्टनंतर पिंजऱ्यात राहिलेले कुत्रे होते त्यांच्यासाठी काम करण्यासाठी या एन जी ओची स्थापना झाली. या लॅब टेस्टिंगसाठी वापरलेल्या कुत्र्यांची अवस्था अशी असायची की त्यांनी बाहेरचं जगच पाहिलेलं नसायचं. माणसांना किंवा बाहेरच्या कुत्र्यांना प्रतिसाद कसा द्यायचा यासंबंधी ते अगदी अनभिज्ञ असायचे. तर अशा कुत्र्यांना समाजाभिमुख करण्याचं मोठं काम फ्रीगल ही संस्था करते. दरम्यान त्यांच्या हेही लक्षात आलं की नुसत्या लॅब टेस्टिंगसाठी वापरलेल्या कुत्र्यांसाठीच नव्हे तर इतर ठिकाणच्या बीगल्ससाठीही अशा तऱ्हेचं काम करण्याची गरज आहे. अनेक वेळा होतं असं की काही लोकं एखाद्या ब्रीडरकडून बीगल जातीचा कुत्रा विकत घेतात, परंतु त्यांना सांभाळणं कठीण जातं. बीगल खोडकर असतो, हवं नको तो भुंकून सांगतो, त्याच्यामध्ये एनर्जी खूप असते. त्यामुळे बीगल सांभाळण्यासाठी मालकाला अनुभव असावा लागतो.
एखाद वेळेस त्याला त्याच्या घराची फर्निचरची मांडणीसुद्धा बदलावी लागते. खूप कमिटमेंट लागते. कुत्रा हा लहान बाळासारखा असतो. फरक एवढाच की बाळ कधीतरी मोठं होतं, कुत्रा मात्र तेवढाच म्हणजे लहानच राहतो. त्यामुळे त्याच्या गरजा खूप असतात, शारीरिक आणि मानसिकसुद्धा. अनुप्रितानं बीगल जातीचे कुत्रे पाळले आहेत, कूपर आणि मिसी. त्यामुळे ती त्यांच्याविषयी अतिशय अभ्यासपूर्ण बोलत होती आणि मला ते खूप इंटरेस्टिंग वाटत होतं. या बीगलला म्हणे दोन वेळा व्यवस्थित वॉक द्यावा लागतो. मुळात ही जात इंग्लंडमध्ये ब्रीड केलेली आहे शिकारीच्या उद्देशानं. जेव्हा सशांच्या वगैरे शिकारीला जातात त्यावेळेला बिळातून सशांना शोधून काढण्यासाठी हे कुत्रे वापरले जातात. परिणामी यांची घ्राणेंद्रिय अतिशय तीव्र असतात. शिवाय बीगल प्रचंड उत्साही असतात. त्यांची प्रवृत्ती शोधक असते. त्यांच्यामध्ये पुष्कळ ऊर्जा असते. त्यांच्या या ऊर्जेला, उत्साहाला आपण पुरं पडलं पाहिजे. त्यासाठीच त्यांना रोज कमीत कमी दोनदा चालायला न्यावं लागतंच. त्यांच्याशी खेळावं लागतं आणि त्यांना सतत काहीतरी काम आणि मेंदूला चालना द्यावी लागते, कारण ते अतिशय बुद्धिमान, हुशार असे कुत्रे असतात. कूपरबद्दल अनुप्रितानं असं सांगितलं की त्याला त्याच्या सगळ्या खेळांची नावं माहिती आहेत. जेव्हा तो बोर होतो तेव्हा तो बरोबर त्याला पाहिजे ते खेळणं आपल्याला आणून देतो. मग अशा वेळी किमान पाच मिनटं का होईना त्याच्याशी खेळलंच पाहिजे. बीगल आपल्याशी संवाद साधतात. त्यांना जे पाहिजे त्याची मागणी करतात. ते खेळायला ये म्हणत असतील आणि आपण जर टाळत राहिलो, खेळलो नाही, तर ते आस्ते आस्ते डिप्रेशनमध्ये जातात. कुत्र्यांच्या पालकाला ती गोष्ट जाणवली पाहिजे. आता पुन्हा कूपरचं उदाहरण देऊन सांगते. कूपरला खायला खूप आवडतं, खेळायला खूप आवडतं आणि माणसांना भेटायला खूप आवडतं. जर का तो डिप्रेस्ड फील करत असेल तर तो अधिक काळ झोपून राहील, नवीन लोकांची दखल घेणार नाही, त्याची भूक मंदावेल आणि एकंदर उत्साह कमी होईल. या सगळ्या डिप्रेशनच्या खुणा आहेत. अशा वेळी ताबडतोब वेटरनरी डॉक्टरकडे त्याला घेऊन जायला लागतं. आपल्याला कळलं पाहिजे की आपल्या कुत्र्याला काही शारीरिक व्याधी आहे की तो मनानं खंतावलाय, आणि अर्थातच डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार आपलं वागणं बदललं पाहिजे, अनुप्रिता सांगत होती. ॲनिमल क्रुअल्टी म्हणजे प्राण्यांवरचे अत्याचार हे एक विदारक सत्य आहे. कूपरचीच गोष्ट सांगते. कूपर हा लॅब टेस्टिंगसाठी वापरलेला कुत्रा नाही, तर मालकानं त्यागलेला कुत्रा आहे, अनुप्रिता सांगत होती. त्याचं असं झालं की लॉकडाऊनच्या काळामध्ये एका लिव्ह इन रिलेशनमध्ये असलेल्या कपलनं कूपरला विकत घेतला होता. लॉकडाऊन संपला आणि ते दोघेजणं कामाला जायला लागले. दरम्यान त्यांचं ब्रेकअपही झालं, म्हणून कूपरला त्यांनी ॲडॉप्शनमध्ये द्यायचं ठरवलं.
एक वेल ड्रेस्ड माणूस त्यांच्याकडे आला आणि तो कूपरला घेऊन गेला. आम्ही त्याची चांगली काळजी घेऊ वगैरे सांगितलं त्यानं, पण ॲक्च्युली तो होता बॅकयार्ड ब्रीडर. कोण असतात हे लोक? हे असतात कुत्रे विकण्याचा धंदा करणारे. सतत हे लोक शोधात असतात कुठून तरी प्रीमियम जातीचा एक नर कुत्रा मिळवायचा आणि तशीच एक मादी आणायची, त्यांना एकत्र ठेवायचं. निसर्ग आपलं काम करतो आणि जन्मभर त्या मादीला पिल्लं होतात. अतिशय वाईट अवस्थेमध्ये त्यांना ठेवलेलं असतं. कोणत्याही प्रकारची काळजी घेतली जात नाही. या प्रीमियम जातीच्या कुत्र्यांची बाजारातली किंमत खूप असते, सुमारे तीस ते पस्तीस हजार रुपये एवढी. त्यामुळे हे बॅकयार्ड ब्रीडर्स ही पिल्लं विकण्याचा बिझनेस करतात. चेन्नईमध्ये एक संस्था आहे भारतीय वंशाच्या कुत्र्यांसाठी काम करणारी. त्यांनी कूपरला बॅकयार्ड ब्रीडरकडून रेस्क्यू केलं. सहजासहजी हे लोक कुत्रा हातचा जाऊ देत नाहीत. अशा वेळी पोलिसांची देखील मदत घ्यावी लागते. अशा तऱ्हेनं कूपरला ताब्यात घेऊन त्यांनी बेंगलोरला फ्रीगल्सकडे पाठवलं. फ्रीगल्सनी कूपरला पुन्हा ॲडॉप्शनसाठी उपलब्ध करून दिला. अर्थातच ॲडॉप्शन प्रोसिजर खूप मोठी असते. इच्छुक पालकाची कसून चौकशी केली जाते, सर्व तऱ्हेनं विचार केला जातो आणि मग प्रत्यक्ष भेटीसाठी बोलावण्यात येतं. कारण हे की पालक कसा आहे, तो नीट सांभाळ करू शकेल की नाही, पुन्हा काही प्रश्न उद्भवणार नाहीत ना, यासाठी दक्षता घेतली जाते. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा गणला जातो तो दत्तक घेऊ इच्छिणाऱ्या पालकाचा अनुभव. अनुप्रिताच्या लहानपणी तिच्याकडे एक जर्मन शेफर्ड होता आणि एक रॉटविलर होता. या रॉटविलरबद्दल अनेक गैरसमज आहेत, तो खूप ॲग्रेसिव्ह असतो वगैरे, पण ते खरं नाही. कुत्रा आपल्या मालकाचं प्रतिबिंब असतं. मालक तसा त्याचा कुत्रा, चांगला किंवा वाईट असो. तेव्हा अनुप्रिताची अनुभवाची बाजू नक्कीच भक्कम होती. अनुप्रिताला बीगल जातीचाच कुत्रा घ्यायचा होता, कारण तिनं त्यांच्याविषयी पुष्कळ वाचलं होतं. शिवाय ज्या पद्धतीची त्यांची लाईफस्टाईल आहे त्यासाठी बीगलच योग्य आहे अशी तिला खात्री होती. कुत्रा दत्तक घेण्याची प्रक्रिया साधारणपणे मूल दत्तक घेण्याइतकीच काटेकोर वाटली. अनुप्रिता सांगत होती की तिच्या प्रोफाईलप्रमाणे सात आठ कुत्रे शॉर्टलिस्ट करून तिच्यासमोर आणले गेले. तिनं बरोबर एक बॅग नेली होती. कूपर तिच्या आणि बॅगच्या मध्ये जाऊन बसला, तो उठेच ना. त्याच्या या लाघवी वागण्यामुळे अनुप्रितानं तत्काळ ठरवलं की कूपरलाच आपण दत्तक घ्यायचं.
एक आठवड्यानं कूपर तिच्या बँगलोरच्या घरात दाखल झाला. ही झाली कूपरची गोष्ट. मिसीची गोष्ट आणखीनच निराळी. मिसीला आग्र्यामध्ये विकत घेण्यात आलं. त्यानंतर कारनं तिला बँगलोरला आणलं गेलं. तिच्या मालकांच्या हे लक्षात आलं की तिची ऊर्जा, तिची चळवळ खूपच जास्त आहे आणि त्यामुळे ते तिला सांभाळू शकणार नाहीत. त्यांनी मिसीला त्यांच्या गाडीच्या ड्रायव्हरकडे सोडून दिली. तो ड्रायव्हर काही काळ तिला सांभाळत होता, परंतु त्याला सारखं कामाला जावं लागायचं. म्हणून मग त्यांनी तिला दिवसभर गच्चीमध्ये बांधून ठेवायचं ठरवलं. एक बाऊल पाणी आणि काहीतरी खाणं देऊन तो त्या पिल्लाला सबंध दिवस एकटं सोडत असे. काही दिवसांनी त्यानं फेसबुकवर वगैरे जाऊन फ्रीगल्स ऑफ इंडियाचा पत्ता शोधून काढला. मला हा कुत्रा सांभाळणं शक्य नाही, सबंध दिवस मला काम असतं, तेव्हा हे पिल्लू तुम्ही तुमच्यापाशी घ्या, अशी विनंती केली. त्याचवेळी अनुप्रिताचं लग्न झालं आणि हिमाचलला जाण्याचा निर्णय झाला. कूपर आधीच तिच्याकडे होता. त्याला कंपनी म्हणून आणखी एक कुत्रा दत्तक घ्यावा असा विचार तिनं केला. हिमाचलमधले कुत्रे उंच धिप्पाड असतात, शिकारी किंवा राखणदार असतात. त्यामुळे छोट्याशा कूपरचे ते कंपॅनियन होऊ शकले नसते. त्याला सहचर पाहिजे या विचारानं अनुप्रितानं मिसीला दत्तक घेतलं. कुत्रा सांभाळणं हे तसं खर्चाचं काम आहे. कुत्र्याचा आहार, त्याला द्यायच्या भाज्या, फळं, अंडी, चिकन या गोष्टी तशा महाग असतात. त्यातून आपण घरी अन्न शिजवलं आणि दिलं तर थोडं इकॉनॉमिकल पडू शकतं. त्याला आंघोळ घालण्याचा शॅम्पू, डॉक्टर्सच्या व्हिजिट्स वगैरे मिळून कुत्रा घेताना तो आधी आपल्याला परवडेल की नाही याचा विचार करावा लागतो. कुत्र्याला वेळही द्यावा लागतो. आपण मानसिकरित्या तयार आहोत की नाही हे पाहणं महत्त्वाचं असतं, कारण कुत्रा हा दोन वर्षाच्या बालकाप्रमाणे असतो. समजा आपण बाहेर खूप दमून घरी आलो आणि पाहतो तो घरातल्या झाडूचे अक्षरशः तुकडे तुकडे करून त्यांनी सगळ्या घरभर फेकलेले आहेत. अशा वेळी आपण शांतपणे ते स्वीकारू शकतो का? कुत्र्याशी खेळावं लागतं. आपला फारसा मूड नसला तरी अगदी एखादं लहान मूल हट्ट करेल त्याप्रमाणे तो आपल्यापाशी हट्ट करतो. त्यामुळे विचारपूर्वक घेण्याचा हा निर्णय आहे. अनुप्रिताशी बोलताना जाणवलं की कुत्रा पाळणं ही काही सहज गोष्ट नाही. त्यामागे खूप मोठी कमिटमेंट आहे, अर्थात आनंदही आहे. प्रत्येक कुत्र्याचा स्वभाव वेगळा असतो. कूपर आणि मिसीबद्दल अनुप्रिता सांगत होती.
अनुप्रिता जर कधी दुःखी नाराज दिसली तर मिसी तिच्या जवळ येऊन बसते, तिच्या मांडीवर डोकं ठेवते आणि तिच्याकडे बघत बसते. तिला जाणवतं की अनुप्रिताचं काहीतरी बिनसलंय. कूपर मात्र गुंड आहे, तो एवढं काही लक्ष देत नाही. हा फरक त्यांच्या स्वभावातला आहे. एखादी भावना मनात आल्यानंतर आपल्या शरीरामध्ये जे स्त्राव स्रवतात त्याचा वास त्यांना येतो आणि त्याप्रमाणे त्यांना कळतं की आपला पालक रागावलेला आहे, दुःखी आहे की आनंदी आहे. पुन्हा आमच्या संवादाची गाडी लॅब टेस्टिंगसाठी वापरल्या जाणाऱ्या बीगल्स जातीकडे गेली. काही औषधांच्या प्रयोगासाठी, विशेषतः प्रसाधनांच्या प्रयोगासाठी हे कुत्रे वापरले जातात, पण त्यामुळे त्यांच्यावर खूप दुष्परिणाम झालेले आढळून येतात. त्यांच्या चेहऱ्याचं स्ट्रक्चर बदलतं, ऐकायला कमी येतं किंवा त्यांच्या वागणुकीमध्ये समस्या निर्माण होऊ शकतात. आता हळूहळू परिस्थिती बदलते आहे. इतर देशांप्रमाणे आपल्याही देशामध्ये कुत्र्यांवर टेस्टिंग करण्याचं थांबवावं यासाठी प्राणीप्रेमींकडून प्रयत्न केले जात आहेत. पूर्वी त्यांच्याकडे कोणी लक्षच देत नव्हतं, कारण एका औषधासाठी एकच बीगल वापरला जायचा. आता किती वेळा त्याच्यावरती टेस्टिंग केलं जायचं हे काही आपल्याला माहीत नाही. पण जसं फ्रीगल्स ऑफ इंडियानं हे कुत्रे घ्यायला सुरुवात केली तेव्हापासून अशा बीगल्सना बॅचेसमध्ये रिलीज करू लागले आहेत आणि अर्थातच फ्रीगल्ससारख्या संस्था त्यांचं पुनर्वसन करू शकत आहेत. आता मला अनुप्रिताची बाजू जाणून घ्यायची होती, म्हणून मी तिला प्रश्न विचारला की कोणीतरी कंपॅनियन पाहिजे याची गरज तिला का आणि कधी वाटली, त्यामुळे तिच्या मानसिकतेमध्ये काय फरक पडला किंवा तिला त्यांचा काय फायदा झाला. अनुप्रिताच्या अगदी मनाच्या तळाशी जाणारा हा प्रश्न होता आणि तो तिनं अत्यंत निर्मळपणे आणि काहीही हातचं राखून न ठेवता हाताळला. अनुप्रिताला लहानपणापासून कुत्रा फार आवडतो. तिच्या पहिल्या वाढदिवसाला तिच्या काकांनी तिला जर्मन शेफर्ड आणून दिला होता. त्याच्या पाठीवर बसून ती अक्षरशः सगळीकडे हिंडत असे. त्यामुळे कुत्रा तिला पाळायचाच होता. शिक्षणासाठी ती घराच्या बाहेर पुणं सोडून गेली तेव्हा आणि नुकती नोकरी लागली तेव्हा कुत्रा पाळण्याचं धाडस तिला झालं नाही. त्यानंतर ती बेंगलोरला सेटल झाली. करोना काळ हा सगळ्यांसाठीच खूप अवघड काळ होता. अनेकांना अनेक समस्या निर्माण झाल्या. अनुप्रिताच्या असं लक्षात आलं की आपल्याला कोणीतरी सोबती घरात असायची गरज आहे. कामावरून संध्याकाळी घरामध्ये एकटं जाण्याची तिला अक्षरशः भीती वाटत असे, खूप दडपण येत असे.
तो काळच तसा होता. त्यावेळी ती अशोकला डेट करत होती आणि लग्न करायचं निश्चित झालं होतं. कुत्रा घेण्याबाबत तिनं त्याचाही सल्ला घेतला. लहानपणापासून ती कुत्र्याच्या सान्निध्यात वाढली होती, माहिती होतीच आणि आत्मीयताही होती. त्या काळात तिला खूप एकटं वाटायचं. तिच्या मनावर भयंकर ताण होता. It was taking toll on her mind. एकतर खूप आधीपासून ती एन्झायटीशी झगडत होती. तिचं काम सोशल सेक्टरमध्ये असल्यामुळे तिला रोज अनेक नकारात्मक गोष्टी पाहायला, ऐकायला मिळतात. उदाहरणार्थ रेप सर्व्हायव्हर्स, त्यांच्याकडे समाज कसा बघतो, ती घटना घडल्यानंतर पुनर्वसनासाठी त्यांच्यापुढे किती थोडे पर्याय उपलब्ध असतात, आपणही फारसं काही करू शकत नाही, ही जाणीव खूप दुःखदायक असते. अनुप्रिता सांगत होती, हे सगळं ऐकल्यानंतर आपल्यातली सकारात्मकता काहीशी कमी होते. आपल्याला सगळं जग अंधारमय वाटायला लागतं, नैराश्य वाढीस लागतं. सोशल सेक्टर हे असं फील्ड आहे की खूप प्रश्न पडतात आपले आपल्यालाच. काही चांगलं करून काय उपयोग आहे, शेवटी असंच होणार ना वगैरे वाटायला लागतं. आणि त्याचा परिणाम म्हणजे आपण शिथिल होतो, चालढकल करायला लागतो. शिवाय एकाला मदत केली तर आणखी चार उभे राहतात. मनात खळबळ उठते आणि आपण या सगळ्याला पुरं पडू शकत नाही याची जाणीव व्हायला लागते. पेंड्युलमसारखं मन पुढे मागे हिंदोळत राहतं. या परिस्थितीला कुठे अंत नाही असं वाटायला लागतं. अशा या मानसिक तणावाला तोंड देणारी व्यक्ती एकतर अतिशय स्ट्रॉंग हवी, प्रचंड सकारात्मक हवी. काहीही पाहिलं ऐकलं तरी मनावर परिणाम होता कामा नये अशी हवी. पण हळव्या मनाच्या माणसांना मात्र या सगळ्याचा खूप त्रास होतो. तसा मला झाला. मी काउन्सिलरकडे जायला लागले. तिला माझी परिस्थिती सांगितली. त्यावेळी तिनंही मला सुचवलं की शक्य असल्यास मी एखादं पेट घरामध्ये सांभाळलं तर माझ्या मनाला रिलीफ मिळू शकेल. The ball started rolling. विचारचक्र सुरू झालं आणि शेवटी मी कोपरला दत्तक घेतलं. घरच्यांनाही एक प्रकारे बरं वाटलं, कारण मी बेंगलोरला एकटीच राहत होते. सुरक्षिततेच्या दृष्टीनं माझ्यासोबत कुत्रा आल्यामुळे त्यांच्याही मनाला शांतता आली. कूपर खरोखरच खूप सतर्क असतो. रात्री जेव्हा सिक्युरिटी गार्ड काठी वाजवतात तेव्हा प्रत्येक वेळेला तो जाऊन बघून येतो की कोण आहे, काय चाललंय वगैरे.
ज्यावेळी संध्याकाळी आपण घरी येतो त्यावेळी सबंध दिवस आपल्यासाठी वाट पाहत थांबलेला आपला कुत्रा आपल्याला ज्या पद्धतीनं येऊन भेटतो तेव्हा वाटतं जणू तो आपल्याला चार पाच वर्षांनी भेटतोय. त्यातून आपल्याला पुष्कळ सकारात्मकता, प्रेम, आपुलकी, जिव्हाळा सगळं काही मिळतं. मला नाही वाटत याच्या इतका सकारात्मकतेचा साठा आणखी कुठे असेल, अनुप्रिता अनुभवानं सांगत होती. काळ सापेक्ष असतो. आपण ज्या वेगानं काळाचा अनुभव घेतो त्यापेक्षा कुत्र्यांचा वेग कमी असतो. त्यामुळेच असं म्हणतात ना की कुत्र्यांचं एक वर्ष म्हणजे आपली सात वर्ष. यावर खूप संशोधन झालेलं आहे. आपण ज्या स्पीडमध्ये त्यांच्याशी बोलतो त्याच्यापेक्षा त्यांना कितीतरी सावकाश आपलं बोलणं ऐकू येतं. आपण एका तासासाठी जरी बाहेर गेलो तरी त्यांना असं वाटतं की आपण खूप काळासाठी त्यांच्यापासून लांब राहिलो आहोत. माझ्या माहितीत नवी भर पडली. कूपर घरी आल्यापासून माझ्यामध्ये अनेक बदल झाले. सगळ्यात मोठा बदल झाला म्हणजे मला जे घरी यावंसं वाटायचं नाही ते जाऊन आता मी अधीरपणे घड्याळाकडे बघू लागले आणि काम संपताच ताबडतोब घर गाठू लागले. कूपरमुळे आपोआपच मला शिस्त लागली, एक रुटीन बसलं, अनुप्रितानं प्रामाणिकपणे कबुली दिली. ज्या वेळेला आयुष्याला एक प्रकारचा बांधीलपणा येतो त्यावेळेला आपोआपच आपला आपल्या आयुष्यावर ताबा यायला लागतो. परिणामी नकारात्मकता कमी होते. एखाद्या सफेद फलकावर चार पाच काळे ठिपके असले आणि आपलं लक्ष त्या ठिपक्यांवरच केंद्रित असलं तर आपल्याला त्याच्या मागचा सफेद फलक दिसत नाही. कूपर आल्यापासून अनुप्रिताला तो सफेद फलक दिसायला लागला. क्या बात आहे. एक एक अशा गोष्टी उलगडल्या ना या मुलाखतींमधून. देणारे मुक्तपणे देत होते आणि मी मनबुद्धीच्या ओंजळीत साठवत होते. अनुप्रिता इतकं भरभरून बोलत होती की तिला थांबवणं मला अशक्य होतं. ती सांगत होती, सुनीता काकू, कूपर घरी आल्यावर आमचा पहिला आठवडा ना परस्परांशी जुळवून घेण्यातच गेला. सगळ्यात महत्त्वाचं हे झालं की माझं माझ्या समस्यांवरचं लक्ष हटलं आणि कूपरची सोय सुविधा बघण्याकडे केंद्रित झालं. मग पुढे असं लक्षात आलं की त्याला मी घरी आठ तास एकट्याला ठेवू शकत नाही. मग डे केअरची शोधाशोध सुरू झाली. पहिले सुमारे वीस दिवस कूपर डे केअर सेंटरमध्ये होता. त्यानंतर मग अशोक आला. त्याला वर्क फ्रॉम होम होतं म्हणून मग कूपर घरी राहायला लागला.
कूपरच्या आयुष्यामध्ये दररोज एका नवीन सुविधेची भर घालण्याकडे माझं लक्ष केंद्रित झालं, कारण मीच त्याचं सर्वस्व होते. माझ्याशिवाय त्याला दुसरं कोणीच नव्हतं ही जाणीव मला आत खोलवर कुठेतरी झाली. त्याच्या आणि माझ्यामध्ये एक प्रेमाचा बंध, दुवा निर्माण झाला. मी तयार होऊन ऑफिसला जायला निघाले की कूपर सारखा माझ्या मागे मागे करतो. अगदी I will come back असं सांगेपर्यंत तो माझ्या पायाशी घुटमळतो. त्याची मला सवय लागली, छान वाटायला लागलं. त्यामुळे माझ्या मनाला एक स्थैर्य प्राप्त झालं. माझ्या कामाच्या निमित्तानं ज्या अनेक नकारात्मक गोष्टी मला पाहायला मिळतात, ऐकायला मिळतात, त्याबद्दल एक प्रॅक्टिकल दृष्टिकोन तयार झाला. कामाचा एक भाग म्हणून मी त्या घटनांकडे पाहायला लागले. आपण स्वतः जेव्हा समाधानी असतो ना, तेव्हा आपण इतरांच्या समस्यांकडे शांतपणे बघू शकतो आणि त्यांना मार्गही उत्तम रीतीनं सुचवू शकतो. हा फरक कूपर माझ्याजवळ राहायला आल्यावर माझ्यामध्ये झाला. खरोखरच ऋणी आहे मी त्याची. अनुप्रिताच्या म्हणण्याप्रमाणे व्यक्तिगत आयुष्य आणि व्यावसायिक आयुष्य यामध्ये रेखा कशी आखायची ही तिला समस्या होती. आता ते तिला साधलं. काही गोष्टी हातात असतात, काही नसतात. हातात असलेल्या करायच्या, नसलेल्या सोडून द्यायच्या, हे जमायला लागलं. कामामधला खूप ताण कमी झाला. सुरुवातीला नवीन नवीन असताना कामामध्ये खूप जास्त इन्व्हॉल्वमेंट असते. आपण आता जगाला बदलून टाकायचं ही उमेद असते. पण जेव्हा लक्षात येतं की नाही, आपण असं काही करू शकत नाही, परिस्थितीजन्य प्रत्येक घटनेला अनेक आयाम असतात, म्हणून आपण आपल्या कल्पना जशाच्या तशा राबवू शकत नाही, हे सत्य पचवणं खूप कठीण असतं. त्यामुळे आपल्या मनावरचा ताण वाढायला लागतो. असं वाटायला लागतं की आपल्याकडे खूप साऱ्या कल्पना आहेत, आपल्याकडे बुद्धिमत्ता आहे, पण इतर परिस्थिती त्याला साजेशी नाही आणि त्यामुळे आपण हे करू शकत नाही. अशा वेळेला कुठेतरी एक मर्यादा घालून घेणं महत्त्वाचं असतं. अनुप्रिता खरं तर अत्यंत गोड गळ्याची गायिका आहे. शास्त्रीय संगीताचा तिचा चांगला अभ्यास आहे. पूर्वी मी तिला गाताना ऐकलं होतं, म्हणून सहज प्रश्न विचारला की जी शांती, जो आधार तिला कुत्रा सांभाळण्यातून मिळाला, तशी शांती किंवा आत्मिक समाधान तिला संगीतामुळे मिळालं नाही का? त्यावेळी तिनं सांगितलं की नोकरीच्या निमित्तानं इकडे तिकडे जावं लागल्यामुळे ती संगीत पुढे फारसं नेऊ शकली नाही, याची तिला खंत आहे. संगीत ही तिची दुखरी नस आहे. तिला असं वाटलं की ती खूप पुढे जाऊ शकली असती.
पण संगीत तिच्यासाठी आधारवड ठरू शकलं नाही. याचं कारण म्हणजे संगीताशी तिचं नातं मध्येच तुटलं. असो, उत्सुकतेपोटी तिला मी एक प्रश्न विचारला, तो असा, तुम्ही एक नवपरिणीत जोडपं आहात, तुमचं जे कौटुंबिक जीवन असतं यामध्ये कूपरची अडचण होत नाही का? त्यावर ती म्हणाली की नाही होत. जितकं त्याला खाणं देणं, त्याचे लाड करणं किंवा त्याची काळजी घेणं गरजेचं असतं ना, तितकंच त्याला ट्रेनिंग देणंही गरजेचं असतं. उदाहरणार्थ, अनुप्रितानं ठराविक स्वरामध्ये आज्ञा केली, कूपर गो आउट, तर तो निमूटपणे बाहेर जातो आणि ती बोलावेपर्यंत परत येत नाही. हे ट्रेनिंग तिनं त्याला पक्कं दिलेलं आहे. ट्रेनिंग देण्याची बरोबर पद्धत तुम्हाला माहिती पाहिजे. तुमच्या आवाजाच्या चढ उतारानं, हावभावानं, विशिष्ट हालचालीनं तुम्ही त्यांच्यापर्यंत मेसेज पोचवू शकता की काय चालेल आणि काय चालणार नाही. परंतु हे ट्रेनिंग फार लहानपणापासून द्यावं लागतं. अनुप्रिता सांगत होती, ते कुत्रे असतात, त्यांच्या काही सहज प्रवृत्ती असतात. उदाहरणार्थ, आपण त्यांच्याकडून काही वस्तू घ्यायला गेलो तर ते सहजी देत नाहीत आणि त्या खटपटीमध्ये त्यांचा दात आपल्याला पटकन लागतो. ज्या वेळेला कूपर अगदी लहान होता त्यावेळेलाच त्याचा असा दात लागला की दुखल्याचं नाटक करायची आणि त्याच्यापासून लांब जायची. असं दोन तीन वेळा घडल्यानंतर त्याला कळलं की आपण असं करायचं नाही, आपला दात हिला लागता कामा नये. आणि तेव्हापासून तिनं जरी त्याला बोटात पकडून काही खायला दिलं तरी तो लक्ष ठेवतो की त्याचा दात तिला लागणार नाही. पेट्स कधीच चुकीचे नसतात, चुकीचे असतात ते त्याचे पालक. जे लोक मानसिक अस्वास्थ्याशी लढत असतात त्यांच्यासाठी शिस्त खूप आवश्यक असते, पण तेवढीच अवघडही. कुत्र्याच्या सान्निध्यात मात्र ती सहजपणे साधू शकते. पाळीव कुत्र्याच्या बाबतीत रुटीन आणि शिस्त फार आवश्यक असतं. पालक जेव्हा ती पाळतो तेव्हा आपोआप त्याच्या आयुष्यातही एक प्रकारचा बांधीलपणा येतो, स्ट्रक्चर येतं. आपण परिस्थितीचे गुलाम नसून परिस्थिती आपली गुलाम आहे असा आत्मविश्वास वाटू लागतो आणि वाढीस लागतो. अर्थातच कुत्रा पाळणं हा काही मानसिक अस्वास्थ्याशी मुकाबला करण्याचा एकमेव मार्ग नाही असं कोणी म्हणणारही नाही, पण एक मार्ग नक्कीच आहे. अनुप्रिता हे अनुभवानं सांगत होती. शेवट करताना अर्थातच विषय आला तो पेट्सच्या मृत्यूला स्वीकारायचं कसं, हा how to cope up with the death of your pet. अनुप्रिताचे याविषयीचे विचार अतिशय स्वागतार्ह वाटले.
ती म्हणते की आपल्या पेटची आयुर्मर्यादा आपल्यापेक्षा कमी आहे हे त्याला घरात आणतानाच आपल्याला ठाऊक असतं. त्यामुळे त्या दृष्टीने आपल्या मनाची तयारी असायला हवी. थोडं दुःख नक्कीच होईल, पण तुम्ही निवडायचं आहे की तुम्ही दुःख करत राहणार की आपल्या पेटबरोबर व्यतीत केलेले चांगले दिवस आठवणार. पेट सांभाळायचं भाग्य आपल्याला मिळालं याचा आनंद साजरा झाला पाहिजे. आणखी एक गोष्ट म्हणजे या अनुभवावरून आपण सत्य स्वीकारायला शिकतो. आपल्या घरातली, आजूबाजूची आणि जीवाभावाची माणसं उद्या कदाचित असणार नाहीत याची खूणगाठ आपण मनामध्ये बांधतो आणि प्रार्थना करतो की त्यांचं आयुष्य परिपूर्ण जावो आणि शांततेत त्यांना अखेरचा श्वास घेता येवो. अनुप्रिताची मुलाखत कळत नकळत खूप काही सांगून गेली. मी पाहिलेली छोटीशी अनुप्रिता एवढी मोठी झाली सर्वार्थानं हे पाहून खरोखरच समाधान वाटलं.